रिलॅक्स. मोठा
तुमच्यासोबत
रिलॅक्स.
हाडाकड हाड.
हाडं मोडून उठा. बसा माने घालू. माझ्याकडे दोन करा, माझ्याकडे दोन करा. आता मी काय सांगतो, नीट ऐका. तुमच्या मानेमध्ये सर पुढं पाय खाली करा.
हाड मोडले.
अजून सांगतोय. आता तुमच्या मानेमध्ये चौथ्या, पाचव्या, सहाव्या मणक्यात गॅप आहे. कमरामध्ये L4-5 L5 मध्ये गॅप. समजलं? तर दोन्ही ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले. इथे दोन मणक्यात गॅप, इथे दोन मणक्यात गॅप. दोन्ही ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, बरीच बाहेर आली मानेमध्ये पण कमरामध्ये. मानेमध्ये गादी सरकली मुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला, दोन्ही हाताला होते. म्हणून दोन्ही हाताला ताकद नाही. हात दुखतं, जड पडतं, बधीर पडतं, रग लागते, कळ लागते, ताकद नाही दोन्ही हाताला. ज्या दिवशी तुम्ही जास्त काम केलं हातांचं, हात सुजून येतात, डोकं दुखतं, चक्कर येतात, छाती दुखते किंवा दोन्ही खांदे दुखतात, बस म्हटलं की चक्कर येतात. याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. दुसरं कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे. तिथून रक्तपुरवठा कमरापासून दोन्ही कोंडे, दोन्ही मांड्या, दोन्ही गुडघे, दोन्ही पायांना होते. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार, जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बस. त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. असे दोन मेजर प्रॉब्लेम आहे. म्हणून तिथून रक्तपुरवठा गुडघ्याला न झाल्यामुळे गुडघे पण 50% गेले. म्हणून गुडघ्या बसता येत नाही, थोडं झालं की गुडघे भयंकर ताण.
मांडी घातली तरी पोटात सुजायला.
हां, आता अशी दोन्ही मेजर प्रॉब्लेम. आता हे याला गॅप पडून मणके सरकून भरपूर दिवस झाले, पण तुम्ही त्याच्यावर लक्षच दिलं नाही. म्हणून ते 80%
पंचकर्म केलं होतं मी त्याच्यावर.
त्याचा आणि याचा काय संबंध? काही संबंध नाही.
त्यांनी राहिलं होतं पण पंचकर्म राहिलं.
ते तेवढं पुरतं तेवढं.
त्याच्यावर आताच त्रास सुरू झाला.
असं आहे. आता हे पंचकर्म हे पोटाशी रिलेटेड असतं.
ते वात बीत बाहेर काढतात.
हा, तो वाद. आता जेव्हा मणके सेट होतील, कार्टिलेज लेवल तेव्हा हे क्लिअर होतील. याला 10 दिवसाची प्रोसेस असेल. मी सांगत त्याला काही नियम आहे, मानेसाठी नियम आहे. दोन दोन उशा घेणं बंद, मान मोडणं बंद, डोक्या वजन घेणं बंद, दोन्ही कुशा झोपणं बंद, आंबट, वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी खायचं नाही.
दही खात.
नाही चालत, नाही चालणार थोडे.
पित्ताचा तर लय त्रास आहे मला. पित्त वाढलं का लय जास्त दुखायला.
शिळा भाता खा.
तेच सांगू राहिलं मी तुम्हाला, समजलं? आता दुसरं, वाकून काम करणं, वाकून वजन उचलणं, बिना बेडचा प्रवास करणं, बिना बेडचं काम करणं, बिना बेडचं चालणं, उभं राहणं थोडे दिवस बंद. समजलं? त्याला पालथं झोपायचं नाही, वाकून काम करायचं नाही, वाकून वजन उचललं उचलायचं नाही. दोन्ही कुशावर आणि पालथं झोपायचं. हं?
मागाशी
पालथं. खाली. तो पण हात खाली. Relax, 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 relax.
फिरा मोकळं.
पाय ढिला सोडा. Loose loose loose.
बोलते तरीच मोडत नव्हते.
आता मोडले.
हा.
रिलॅक्स. इकडे मान करा.
हा. हो हो.
असंच आवाज येतो.
हम्म.
पहाटे पहाटे उठले का लय हाड मोड.
गुडघ्यांना लय हाडं मोडत, कॉम्प्लेट कुठे मोडत आहे. पाय ताट केलं का
मोड नाही मोडले पाहिजे.
ते दवाखाना.
कडाकड हाडं मोडत.
हाडं मोडून जे रोज तुम्ही हाडं मोडले त्याच्याने हाडं मोडून आजार होतो.
हम्म. मग तसं उभाच राहत नाही, हाडं मोडायची मोडायची.
त्याच्याने गॅप अजून तयार होतो.
हा, औषध.
माझ्याकडे तोंड करा.
बोल ना. हो.
करा शिवाय सारखं पुढे करा, शिवाय करा.
तसं.
आता कमरावर ठेवा जायला.
हा.
रिलॅक्स. उठा हळू. पाय इकडे, डोकं तिकडे. इकडे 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 इकडे. डोकं इकडे करा. डोकं इकडे, पाय तिकडे. माझ्याकडे करा शिवाय. माझ्याकडे तोंड करा. करा शिवाय. रिलॅक्स. उठा हळू, चला. पाय पकड मॅडम. इकडे डोकं करा, पाय ठीक आहे. असं सरळ झोपा होतं ना.
काय करायचं?
हात पुढे घ्या.
माझी
घाबरू नका.
रिलॅक्स होता, मारून दिलं सोडा.
जिल्हा
सारखं खाली सारखं.
खाली.
मोकळा सोडा.
रिलॅक्स.
हा. हा.
मागून हात कंबर बाजूला.
ॲपल आणलाय.
हा, ते करा.
ते हे काय स्ट्रॉबेरीचं ज्यूस करून दिलं रात्री.
हा, ते करा.
ऍपलचं ज्यूस करून दिलं.
माझ्या.